नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुमच्यासोबत एक साधी घरगुती रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी आहे धिरड्याची. ही गोष्ट आहे धिरड्याची आणि हे धिरडं, ही धिरड्याची गोष्ट महाभारतातली. धिरड्याची साधी गोष्ट तर तुम्हाला नेहमीचीच माहिती आहे, लोककथा, की भुकेच्या घोड्यावर जावई स्वार होऊन आला रात्री बेरात्री आणि मग त्याच्या सासूबाईंनी त्याला छान धिरडी खाऊ घातली. दिवस पावसाळ्याचे होते, घरी गेला दुसऱ्या दिवशी आणि मग काय, घरासमोर पाण्याचं थारोळं साचलं होतं, तिथे पडला घसरून. मग डोक्यामध्ये सासूबाईंनी खाऊ घातलेली धिरडी होती, पोटात भूक होती. दार उघडल्यावर बायकोला म्हणाला, मला चटकन तुझ्या आईने करून दिलेलं ते तव्यावरचं गोल गोल खाऊ घाल. सगळे पदार्थ बायकोचे विचारून झाले, पण त्याला काही सांगता येईना. रागा रागात त्यांनी दोन धपाटे बायकोला घातले. बायको म्हणाली, अगं आई, पाठीचं धिरडं केलं. अगं हेच हेच. हो का, मग नीट सांगायचं ना, मारायचं कशाला? अगं घसरलो दारासमोर आणि विसरलो. सासूबाईंनी त्यांना कुठली खमंग धिरडी काय खाऊ घातलं होतं. खूप साधी रेसिपी आहे, यात आपल्याला काही भाज्या वगैरे काही घालायचं नाही. चला आपण स्वयंपाकघरात जाऊन ती पहिली रेसिपी पाहूया. तर त्या चतुर सासूबाईंनी काय काय घातलं होतं, घरात जी पिठं होती तीच त्यांनी घातली होती. हे गव्हाचं पीठ आहे, हे डाळीचं पीठ आहे, त्यानंतर हा रवा आहे आणि एक ज्वारीचं पीठ आहे. तर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, रवा, डाळीचं पीठ, ही चार पीठं मी घेतली आहे. महाभारतातली ओरिजिनल गोष्ट फक्त एकाच पीठावर आहे. ती गोष्ट आपली रेसिपी चालू असताना मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता ही आपण आपली रेसिपी चालू करू. बाकी त्याच्यामध्ये हे तीळ, ओवा, हळद, हा थोडंसं हिरव्या मिरचीचा खरडा, तो नसेल तर हिरव्या मिरचीचा ठेचा टाका, हिंग टाका आणि आपलं धणे पावडर, हे मीठ, लाल तिखट आणि कोथिंबीर. हे लाल तिखट थोडंसं रंग यापुरतं टाकायचं, हे काश्मीरी लाल तिखट आहे, पण आहे हा माझा खरडाच महत्त्वाचा. आता आपण हे सगळं कालवून घेऊया आणि आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करू. तर ह्या रेसिपीची ही महाभारतातली गोष्ट मी तुम्हाला रेसिपी करता करताच सांगणार आहे. मी हे अर्ध पीठ यात घेतलं आहे, बेसन पीठ. हा रवा घेतला आहे धिरडं चुरचुरीत होण्यासाठी, हा अर्धा रवा. हे घेतलं आहे मी ज्वारीचं पीठ.
कणिक थोडं थोडंच घेतलं आहे सगळं. याच्यामध्ये आपण आपला पटापट पटापट सगळं टाकून घेऊया आणि सुरुवात करूया. हा पहिले ठेचा टाकून देते, म्हणजे काय होईल की हा आपल्याला चांगला मिसळता येईल त्यात. मीठ अंदाजाने, धणे पावडर, हिंग, हळद, लाल तिखट आणि कोथिंबीर. आता मी आधी हा तवा सिम गॅसवर तापायला ठेवते. हे सगळं आधी कालवून घेते आणि आपण छोटी छोटीच धिरडी करणार आहोत, खूप अशी मोठी करायची नाही. तर काय मी त्या जावयाची आणि सासूची गोष्ट सांगितली, गोष्ट माझी तिथेच संपली. मग त्या बाईने, त्या लेकीने खरून खाऊ घातली का धिरडी नवऱ्याला, ते काही मला माहीत नाही. माझी गोष्ट तिथेच संपली. मला कधी कधी या गोष्टीची गंमत वाटते. आता हल्लीची पोरगी असती तर तिने काय केलं असतं, आईला फोन केला असता. आता मी अजिबात याच्याबरोबर राहत नाही, ही आपली माझी गंमत हो. चला तर आपण आता पहिले हे धिरड्याचं पीठ कालवून घेऊया. तव्यावर मस्त एक धिरडं घालूया आणि मग काय करू, कारण याच्यात आपण रवा घातला आहे ना, तर याची टीप अशी आहे की तुम्हाला एक 2-3 मिनटं थांबावं लागतं, रवा फुलतो ना म्हणून, बाकी काही नाही. आणि धिरडं कशाबरोबरही खाऊ शकता, कारण गंमत काय, संध्याकाळी जेवायला काय करायचं, खिचडी करू नाही, पिठलं भाकरी अजिबात नको, गाकर पिठलं नको, रस्सा भाजी नको, आमटी भात अजिबात नको, काहीतरी चमचमीत खायला हवंय. आता ते काहीतरी चमचमीत काय देणार, मग माझ्याकडे काय पर्याय उरला धिरड्याचा. एकच ते धिरडं त्यांनी काही म्हटलं नव्हतं आणि मी पण विचारलं नाही. मी जर धिरडं विचारलं असतं ना तर मला त्याला पण नाही म्हटलं असतं. आणि मग आता काय करायचं, आपणही बाहेरून थकून येतोच की, आपल्यालाही असं वाटतं ना, पण आपल्याला घर पण बघायचं असतं, मग आपण करतोच सगळं. तर तसं मी ठरवलं, आता सांगायचंच नाही म्हटलं, बोलायचंच नाही. थोडंसं याला जरा फेटून घेते. तुम्हाला जर असं वाटत असेल की थोडंसं हे धिरडं क्रिस्पी व्हावं, तसं खूप असं क्रिस्पी होतच नाही, पण तर याच्यामध्ये ना एक चमचाभर साखर घालावी. मी घालते थोडी साखर. साखरेने काय होतं, जेव्हा तव्याला ते लागतं ना तर ते खालून चुरचुरीत होतं. म्हणून तुमच्यासमोर मी यात काही ठेवली नाही आहे साखर. आपले मी एक चमचाभर साखर, बघा माझा चमचा अगदी छोटासा आहे, हां, आपल्याला गोड नाही करायचं आहे, एवढीच साखर घातली. ऑर्गॅनिक साखर आहे ती, त्यामुळे ती लाल पांढरी नाही दिसत आहे.
तर ही साखर मी थोडंसं फिरवून घेते. तव्यावर आधी काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं. तव्याची आच जरा नीट करून घ्यायची. तोपर्यंत आपण हे फिरवूया. आता या तव्यावर मी थोडंसं तेल घालते. हे पाणी सगळं गेलं की मग तेल घालते. आता यावर आपण हे धिरडं घालून घेऊया. धिरडं काही खूप पातळ नसतं, त्यामुळे करतात लोक पातळ धिरडी, पण ओरिजिनल धिरडं जे आहे ते असंच आहे. त्या सासूबाईंनी जी पदार्थ घातली होती ते मी तुम्हाला दाखवले. ओरिजिनल धिरडं ह्याचंच आहे, अगदी फक्त पीठ आणि मिठाचं, जे महाभारतातलं धिरडं आहे. तर आता मी त्याची गोष्ट तुम्हाला सांगते. लाक्षागृहातनं पांडव निघाले तेव्हा लहानच होते पांडव. कुंतीबरोबर ते निघाले आणि जंगलात त्यांना आता दिवस काढायचे होते. तर असं, आणि तुम्हाला माहीत होतं पाच पांडवात भीम हा भरपूर आहार असणारा एक, म्हणजे पाच पांडवांपैकी एक पांडव होता. गंमत काय झाली की एका घरापाशी जाऊन ते थांबले. साधारण घर होतं आणि दाराची कडी वाजवली. रात्रीची वेळ होती. घरात एका म्हाताऱ्या बाईंनी दार उघडलं. त्या बाईंनी दार उघडल्यानंतर तिला भीम भुकेला फार हळवा होता आणि तेव्हा उतावळा पण होता, लहान होता.
दार उघडल्याबरोबर तिला म्हणाला, आई आम्हाला खूप भूक लागली आहे, 5-6 जणांना, आम्हाला तू जेवायला घाल. ती बाई काहीच बोलली नाही. ती म्हणाली आत या. आत आल्यानंतर तिने म्हटलं, तो म्हणे मला आत्ता द्या खायला. म्हणजे तो म्हणाला आत्ता मला मिळालं तर फार बरं होईल. ती म्हणली तू आ कर. आ केल्यानंतर तिने असा हात केला आणि म्हणाली धीर काढ, मी तुला धीर खाऊ घातलाय. भीमाने तोंड आ केलं आणि त्याच्या तोंड तिने हाताने असा तो धीर काढला. तर धीर काढ. आता तुला म्हणे कितीही भूक लागली तरी तू उतावळा होणार नाहीस. या आत. घरामध्ये फक्त पीठ आणि मीठ होतं, अगदी साधारण घर होतं. बाईंनी पीठ मीठ खालवलं, खापरी ठेवली चुलीवर आणि त्या खापरीवर तिने भराभरा धिरडी काढली. 4 धिरड्यात भीमाचं पोट भरलं. ज्या भीमाला 10-10 भाकऱ्या 10-10 हे लागत होतं त्याला आश्चर्य वाटलं, कुंतीलाही आश्चर्य वाटलं. सगळ्यांनी बाकीच्यांनी एक एक दीड दीड धिरडं खाल्लं, सगळ्यांचं पोट भरलं. कुंतीने तिला विचारलं, बाई तुझी काय मनोकामना आहे ती पूर्ण होईल. ती म्हणाली, मी ज्याची आराधना करते तो परमेश्वर आत्मा मला प्रत्येक जन्मात प्रत्यक्षपणे भेटावा. कुंतीने मनापासून आशीर्वाद दिला. आणि मग तिच्या लक्षात आलं की ही बाई साध्वी आहे. तिने अगदी मनापासून सगळ्यांना आशीर्वाद दिले. तेव्हापासून भीमाला भूक लागली तरी तो भीम आपली भूक सांभाळू शकत होता. मग शेवटी जाताना त्यांनी म्हटलं, तू मला धीर खाऊ घातलास म्हणून आज तू जो पदार्थ मला खाऊ घातला ते आहे धीरकडे. माझी आजी म्हणायची धीरकडं करायचं आहे, मग तो क गळला, आपण म्हणतो धिरडं. तर अशी ही धिरड्याची गोष्ट. चला आपलं धिरडं झालंय का ते आपण बघूया. व्यवस्थित झालं, चिकटलं हे, सुंदर धिरडं झालं, मस्त. आता काय करते, या धिरड्यावर आपण तेल घालूया. मस्त धिरडं झालं. थोडासा गॅस मोठा करते. आता ही जी धिरड्याची गोष्ट आहे की धिरड्याचं नाव का पडलं हे मी तुम्हाला आता सांगितलं. म्हणून याला म्हणतात धिरडं. भुकेला उतावीळ असणाऱ्या माणसाला जे खाऊ घातलं जातं ते धिरडं. आणि मग त्यानंतर भीमाने कधीही भूक लागल्यानंतर अट्टहास केला नाही की मला आत्ताच पाहिजे, सगळं पाहिजे. कारण पाचही पांडवांमध्ये तो अत्यंत शांत भाऊ होता. कुठलीही गोष्ट अनावर झाल्याशिवाय तो करत नसे. तर अशी ही याची सुंदर गोष्ट आहे धिरड्याची, म्हणून त्याला धिरडं म्हणतात. आता ही गोष्ट मला अगदी लहानपणी सांगितली. आमच्या लहानपणी मंदिर असायचं, मंदिरात संध्याकाळी आम्ही जायचो.
तर संध्याकाळी मंदिरात गेल्यानंतर तिथे एक गुरुजी यायचे शिकवायला. निरनिराळे श्लोक आणि निरनिराळ्या कथा ते आम्हाला सांगत असत. आणि त्या गुरुजींना मग गावातली लोकं धान्य किंवा काय त्यांच्या गरजा असतील त्या पुरवत असत. तर त्या गुरुजींनीही छान धीर काढण्याची गोष्ट सांगितली. ते विचारायचे, आज कोणी काय खाल्लं? मुलं सांगायचे, आम्ही पोहे खाल्ले. कोणी सांगितलं धिरडं आमच्या लहानपणी तेच होतं खाण्यासारखं, त्यामुळे ते आम्ही खात होतो. आता हे धिरडं मी तुम्हाला करून दाखवलं. या धिरड्याबरोबर ही जी चटणी आहे, इडलीची चटणी केली आहे मी, डाळवं फुटाण्याचं, शेंगदाणे, खोबरं, मिरची, त्यानंतर पुदिन्याची पानं, कोथिंबीर, जिरं आणि यात मी मीठ आणि एक चमचा साखर एवढं टाकलं आहे वेगळं, ते मी यात ठेवलेलं नाही. हे आपलं आता धिरडं तयार झालेलं आहे. हे धिरडं मी आता काढून घेते. आपण आता दुसरं धिरडं परत तसंच घालूया तव्यावर. असं घातलं म्हणजे काय होतं ना, ते चिटकत नाही तव्याला. थोडा वेळ थांबावं लागतं, तव्याची आच बरोबर करावी लागते, कारण आपण धिरडं तव्यावर हाताने पसरवतो, बरोबर आहे. आता हे धिरडं मी पसरवून घेते. छोटी मोठी तुम्ही कशी पण करू शकता, तुम्हाला जशी हवी तशी. धिरड्याबरोबर मी चटणी करून घेतली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. तर हा आजचा आपलं मस्त होममेड धिरडं अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. 2 मिनिट फक्त याच्यावर झाकण ठेवते, धिरडं आपलं निघेल आणि मग आपण प्लेटिंग करूया. मी ही चटणी दळून आणलेली आहे, तर चटणी तुम्हाला दाखवते. हे बघा, डोश्याची किंवा इडली बरोबर खाण्याची जी किंवा उत्तप्प्याबरोबर खायची जी चटणी आहे तीच आज मी या धिरड्याबरोबर केलेली आहे. आता तुम्हाला कळलं असेल ना की धिरड्याला धिरडं का म्हणतात, की ज्यांना खूप जोरदार भूक लागते ना त्यांना पटकन करून खाऊ घालायचा हा पदार्थ आहे. तर हे धिरडं मी आता असं ठेवते आणि आता हे धिरडं झालंय का बघूया. बघा, हे पण निघतंय व्यवस्थित. 2 मिनिट फक्त लागलीच हे घालायचं नाही, हा आपला कलथा किंवा हे घालायचं नाही. 2 मिनिट फक्त त्याला झाकण काढल्यानंतर थोडंसं वाफ जाऊ द्यायची. आता थोडा गॅस मोठा करायचा. हे पण आपलं धिरडं मस्त झालंय.
थोडंसं खालून शेकून घेऊया, मग आपलं धिरडं तयार. धिरड्याची गोष्ट अशी आहे, धिरड्याबद्दल लोककथा आहे ती तर मी तुम्हाला आधी सांगितलीच, पण धिरड्याची खरी गोष्ट ही आहे. आणि धिरड्याच्या या गोष्टीचे ट्रेसेस सापडतात की त्या काळामध्ये गहू पिकवला जात होता आणि मग ते गव्हाचे वेगवेगळे पदार्थ, सत्तूमध्ये देखील गहू टाकला जात होता. त्यामुळे गव्हाच्या पिठामध्ये आणि थोडंसं सत्तू म्हणजे काय, तर आपण जे फुटाण्याचं डाळवं करतो ना, तसं भट्टीमधून ती चण्याची डाळ भाजून मग ती दळून आणि गव्हाला पण भाजून गहू पण दळून केला जात असे. आणि खापरीवर हे धिरडं खूप छान लागतं. आता खापरी म्हणजे असा खोलगट मातीचा तवा असतो आणि मग त्याला खापरी म्हणतात. धिरड्याबरोबर काहीच देत नाही. आणि साधं धिरडं असेल, जर गव्हाच्या पिठाचं साधं धिरडं असेल तर धिरडं दूध आणि गूळ हा पारंपरिक नाश्ता. धिरड्याची जास्त प्रथा विदर्भात आहे. विदर्भात गोड धिरडी पण केली जातात. मग गव्हाच्या पिठामध्ये गूळ ठेचून टाकला जातो, तो सगळा गूळ विरघळवून टाकतात आणि मग ते गूळ घातलेलं धिरडं तव्यावर टाकलं जातं आणि त्यासोबत गरम गरम दूध, ते धिरडं तुपावर केलं जातं. तर अशी ही धिरडी कथा आहे. त्यामुळे आजच्या माझ्या रेसिपीचं नाव मी टाकणार आहे धिरड्याची गोष्ट, असंच रेसिपीचं नाव टाकणार आहे. म्हणजे धिरड्याचे ट्रेसेस कुठले आहेत ते आपण पाहिलं. धिरड्यात काय, मी धिरड्यात एवढं साहित्य टाकलं आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही एकाच पिठाचं करा. पण भाज्या वगैरे टाकल्या की भाज्यांना पाणी सुटतं आणि मग ही धिरडी कुरकुरीत खुसखुशीत लागत नाही, म्हणजे एकदम छान. मग ती धिरडी कशाबरोबर खायची हा प्रश्न येतो. म्हणून शक्यतोवर नुसत्या पिठाची धिरडी केली तर फारच छान. बाकी मग आपण उत्तप्पा करतो, त्याच्यात आपण वेगवेगळ्या भाज्या टाकतोच, बरोबर आहे. मी आता गॅस बंद करते आहे कारण माझं धिरडं तयार झालं. तर आजची ही धिरड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. हे धिरड्याचे सायडिंग्स निघालेले आहेत, त्यामुळे याच्यातच ठेवते. ही धिरड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला जरूर जरूर सांगा आणि आवडली असेल तर आवर्जून मला कॉमेंट्स करा, आवर्जून मला सांगा. तुमच्या कॉमेंट्सची मी भुकेली असते.
तुम्हाला जर माझी आजची रेसिपी धिरड्याची आवडली असेल तर माझ्या रेसिपीला, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. बनाइए म्हणजे काय? बनवा. पण ते बनवा म्हणजे कसं, त्याची माहिती पूर्ण तुम्हाला हवी. आत्ता मी तुम्हाला सांगितलं, मी हे सगळं पीठं दाखवली. मी तुम्हाला आत्ताच म्हटलं तुम्ही एक पीठ वापरलं तरी चालेल. असो, तर मी याचं सगळं चटणी मी कशी केली त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. हे मी सगळं साहित्य मिक्सरमधनं दळून घेतलं होतं आणि ही चटणी फक्त धिरड्याबरोबर खायला ठेवली. तर धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी अतिशय शांतपणे पाहिली. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.